असेल, शेळी बकरी असेल, पानटपरी असेल, कापड दुकान असेल, पूर्णपणे नजराच्या समोर धरायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव त्रयमूर्ती रूपाने हृदयामध्ये बसलेले आहेत. पण त्यांनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं तुमच्या बिझनेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तुमच्या घरामध्ये, शेतामध्ये, बिझनेसमध्ये प्रवेश केलेला आहे. बिझनेसमध्ये प्रवेश करून ज्या ज्या काही बाधा सापडलेल्या आहेत त्या सर्व बाधा श्री दत्तगुरूंच्या शक्तीने या शरीर यंत्राद्वारे पूर्णपणे खेचून आणलेले आहेत. ओम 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 शिव शिव शिव. तुम्ही जे काही पैसे दिलेले दुसऱ्याला उसने समोरील सदस्य देत नाही. नोकरीसाठी पैसे भरलेले आहेत, समोरील सदस्य नोकरीला लावत नाही, पैसे रिटर्न देत नाही. बँकमध्ये बिझनेससाठी फाईल टाकलेली आहे, त्याच्यावरती सही होत नाही. समोरील सदस्याचा चेहरा तुमच्या नजराच्या समोर धरायचा आहे. तुमचं जे काही धन अटकलेलं आहे समोरील सदस्य देत नाही. प्रेमापोटी दुसऱ्याला मदत केलेली आहे, पण समोरील सदस्य धन देत नाही. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे.
समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश करून त्याच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार सापडलेले आहे, निगेटिव्ह रूपी विचाराचा मैल पूर्णपणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीने या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेला आहे. ओम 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 शिव शिव शिव. बिझनेसमधील सर्व बाधा निघालेली आहे. शेतामधील सर्व बाधा नष्ट झालेली आहे. जो काही प्लॉट विकायचा आहे, शेती विकायची आहे, नवीन घ्यायचं आहे, घराचं काम करायचं आहे, त्यामध्ये जी काही बाधा तयार झालेली आहे नजरा पुढे धरायचे. शेती घ्यायची आहे, काही विकायची आहे, जुनं घर विकायचं आहे, नवीन घर बांधायचं आहे, नजरा पुढे धरायचं. श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही जो संकल्प केलेला आहे त्याप्रमाणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. जी काही बाधा सापडलेली आहे सर्व बाधा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं शरीर यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. मार्केटमध्ये जे काही धन अटकलेलं आहे, बिझनेसमध्ये जे काही धन अटकलेलं आहे, श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश करून त्याच्या मनामध्ये जो काही निगेटिव्ह विचार होता तो पूर्णपणे खेचून आणलेला आहे.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव त्रयमूर्ती रूपाने हृदयामध्ये बसलेले आहेत. पण श्री दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे, जो काही तुम्हाला पितृदोष असेल, काल सर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, ग्रह बाधा असेल, त्यामध्ये श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं प्रवेश केलेला आहे. ओम ओम शिव शिव शिव. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं जी काही फळप्राप्तीमध्ये बाधा आलेली होती, लग्नाला दहा वर्ष झाले असतील, वीस वर्ष झालेले असतील, जी काही फळप्राप्तीमध्ये बाधा आलेली होती ती सर्व बाधा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं खेचून आणलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. जो काही पूर्वजांचा शाप असेल, पूर्वजांचा एखादा शाप तुम्हाला लागलेला असेल, एखाद्या देवदेवतेचा तुमच्यावरती कोप झालेला असेल, तो पूर्णपणे श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं नष्ट केलेला आहे. ओ पूर्वजांचा दोष, पितृदोष, कालसर्पदोष, देवदेवतेचा कोप पूर्णपणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं खेचून आणलेला आहे. ओम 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 शिव शिव शिव. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मुलांचा चेहरा परत नजराच्या समोर धरायचा आहे. तुमचे जे मुले आहेत, मुलांचा चेहरा नजराच्या समोर धरायचा आहे. अभ्यासामध्ये लक्ष नसल, मुलगा असेल मुलगी असेल, कॉलेजमध्ये जात नसल, काही प्रेम प्रकरणात अटकलेले असतील, जो काही बाहेर नाद असेल, चेहरा नजराच्या समोर धरायचा आहे. श्री दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं मुलांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. चेहरे बराबर नजराच्या पुढे धरायचे आहे. मुलगा ऐकत नसेल, अंगावर धावून येत असेल, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, श्री दत्तगुरूंच्या शक्तीने मुलांच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जे काही निगेटिव्ह रूपी स्मृती मनामध्ये तयार झालेली सापडलेली आहे ती पूर्णपणे या शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून आणलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. घरातील जे काही सदस्य असेल, घरातील सदस्याला काही व्यसन असेल तर ते नजराच्या समोर धरायचे आहे. घरातील जे सदस्य असेल, दारूचे व्यसन असेल किंवा बाहेर काही वाईट वळण असेल, पती पती पत्नीचे एक विचार नसतील, दोघातून एखाद्याला वाईट वळण असेल, काही बाहेर नाद असेल, चेहरा नजराच्या समोर धरायचा आहे.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तीने युक्त असणारे श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत. दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीने घरातील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जी काही निगेटिव्ह रूपी स्मृती मनामध्ये तयार होती, जे काही मनामध्ये वाईट विचार होते ते पूर्णपणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेले आहे. ओम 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 शिव शिव शिव. घरातील बाधा निघालेली आहे. जी काही नवीन बिझनेस करण्याची इच्छा होती त्यामध्ये बाधा येत होती. गाडी घेण्याची इच्छा असेल, बंगला बांधण्याची इच्छा असेल, शेती घेण्याची इच्छा असेल, नवीन बिझनेस करण्याची जी काही इच्छा होती त्यामध्ये ज्या ज्या काही बाधा सापडलेल्या आहेत त्या सर्व बाधा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं पूर्णपणे खेचून आणलेल्या आहे. एकही बाधा शेष शिल्लक राहिलेली नाही. आता तुमचे जे शत्रू असतील त्यांचा चेहरा नजराच्या पुढे धरायचा आहे. एखादा तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूचा चेहरा तुमच्या नजराच्या समोर धरायचा आहे. सृष्टीची रचना करणारे ब्रह्म विष्णू व महेश त्रयमूर्ती रूपाने आपल्या हृदयामध्ये बसलेले आहे. पण दत्त प्रभूंनी जी शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं शत्रू दुष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी जी काही पीडा सापडलेली आहे ती सर्व पीडा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं नष्ट केलेली आहे. शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणे, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी जी काही पीडा सापडलेली आहे ती सर्व पीडा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून आणलेली आहे. ओ ओ ओ शिव शिव शिव. ब्रह्मराक्षस, वेताळ, पिशाच बाधा यापासून ज्या ज्या काही पीडा उत्पन्न झालेल्या होत्या, मंत्रतंत्र कुयोग जादूटोणा, ब्रह्मराक्षस, वेताळ, पिशाच बाधा यापासून ज्या ज्या काही पीडा उत्पन्न झालेल्या सापडलेल्या आहे त्या सर्व पीडा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं पूर्णपणे या शरीर यंत्राद्वारे खेचून आणलेले आहे. ओ ओ ओ शिव शिव शिव. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. घरातील सदस्यारूपी केर कचरा होता. व्यसन म्हणजे कोणताही असू शकतं, दारूचा असेल, गुटख्याचा असेल, एखाद्याला पत्ते खेळायचा असेल, तीन पत्त्याचा असेल किंवा वाईट वळण असेल, श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून एकही पीडा, एकही बाधा शेष शिल्लक राहिलेली नाही. ओ ओ ओ शिव शिव शिव. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा होता, घरातील सदस्यांच्या मनामध्ये जो काही निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा होता, वाद रूपी विचाराचा केर कचरा मनामध्ये तयार झालेला होता, तो सर्व केर कचरा श्री दत्तगुरूंच्या शक्तीने घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून सर्व केर कचरा या शरीर रूपी यंत्राद्वारे पूर्णपणे खेचून आणलेला आहे. ओम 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 शिव शिव शिव. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरावरती जी काही कुणाची वाईट नजर पडलेली होती, घरातील सदस्यावरती कुणाची वाईट नजर पडलेली होती, जी काही करणी बाधा होती, जो काही चेड्या गोट्याचा खेळ होता, जे काही संचार बाधित होते, त्यांचा संचार पूर्णपणे खेचून आणलेला आहे. जे काही संचार बाधित आहेत तो संचार पूर्णपणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं खेचून आणलेला आहे. ओम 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 शिव शिव शिव. सर्वांनी चित्त एकदम स्थिर करायचं आहे आणि माझ्याकडनं जी समस्या सांगायची राहिलेली असेल ती मनोमन सांगायची आहे.
श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं तुमच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जी काही तुम्ही पीडा सांगितलेली आहे त्या पीडेमध्ये प्रवेश केलेला आहे. ती सर्व पीडा श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं शरीररूपी यंत्राद्वारे पूर्णपणे खेचून आणलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. डोळे कोणीही उघडायचे नाही. दोन्ही हाताचे बोटे मोकळी सोडायची आहेत. डोळे बंद असताना जाग्यावरती उभं राहायचं आहे. डोळे न उघडता पूर्णपणे जाग्यावरती उभे राहायचे आहे. परत मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे तीन वेळेस. चित्त परत एकाग्र करायचं आहे. श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत.